महापालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये चिन्हाचा दणका, शरद पवार गटासमोर मोठे आव्हान. मिरज शहरात होऊ घातलेल्या आगामी महापालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट, शरदचंद्र पवार गट आणि अजित पवार गट यांच्यात अंतर्गत संघर्ष चव्हाट्यावर येण्याची चिन्ह दिसत आहेत. राज्यातील राजकीय समीकरणानंतर आता घड्याळ हे अधिकृत निवडणूक चिन्ह अजित पवार यांच्या गटाकडे गेल्यानंतर शरद पवार गटासाठी हा मोठा राजकीय धक्का ठरणार असल्याची चर्चा सध्या मिरजेत सुरू आहे. स्थानिक सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार मिरजेतील काही वॉर्डात शरद पवार गटाचे पारंपरिक मतदार घड्याळ चिन्हावर गोंधळात पडण्याची शक्यता वर्तवली जाते. राष्ट्रवादीचं घड्याळ हा चिन्ह तळागाळापर्यंत पोहोचलेला असून ग्रामीण भागात व शहराच्या उपनगरातही अजून घड्याळ म्हणजे राष्ट्रवादी अशी प्रतिमा घट्ट बसलेली आहे. त्यामुळे तळागाळातील मतदार अजूनही तुतारी या नव्या चिन्हाशी पुरेसे जोडले गेलेले नाहीत, असं सूत्रांचं म्हणणं आहे. या पार्श्वभूमीवर अजितदादा पवार गटाला नैसर्गिक लाभ मिळू शकतो, असा राजकीय अंदाज व्यक्त केला जात आहे. राजकीय विश्लेषकांच्या म्हणण्यानुसार घड्याळ चिन्हाचा भावनिक आणि पारंपरिक प्रभाव अजूनही मतदारांच्या नावावर आहे, मनावर आहे. त्यामुळे चिन्हांच्या आधारे होणारी मतफुटी शरद पवार गटासाठी घातक ठरू शकते. मिरजेतील काही वॉर्ड हे पारंपरिकरित्या राष्ट्रवादीचे बालेकिल्ले मानले जातात. मात्र चिन्हामुळे निर्माण झालेला गोंधळ येणाऱ्या निवडणुकीत चित्र पालटू शकतो. त्यामुळे मिरजेतील निवडणूक सरळ तुतारी विरुद्ध घड्याळ अशी होण्याची चिन्ह सध्या स्पष्ट दिसत आहेत. स्थानिक राजकीय मंडळींच्या चर्चेत एकच प्रश्न घुमत आहे, घड्याळ तळागाळात पोहोचलेलं, पण तुतारी अजून नाही. मग शरद पवार गटाचा गड खरोखरच हलणार का?